दरोड्याच्या तयारीत असलेल्या गुन्हेगारांना पोलिसांनी केले जेरबंद. उपनगर पोलिसांची मोठी कारवाई. दरोड्याच्या तयारीत असलेले तीन आरोपी अटकेत. उपनगर पोलिसांनी तातडीने कारवाई करत दरोड्याच्या तयारीत असलेल्या तीन सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. या कारवाईत बेकायदेशीर गावठी पिस्तूल, जिवंत काडतुसे, लोखंडी कोयता, नायलॉन दोर व मिरची पूड यांसह दरोड्याच्या तयारीत साहित्य जप्त करण्यात आले आहे. उपनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. जाधव मळा येथे काही इसमांनी कार्यालयाची तोडफोड करत फिर्यादी व त्यांच्या मित्रांना मारहाण केली. तसेच त्यांच्याकडून 5000 रुपये जबरदस्तीने लुटण्याची घटना घडली होती. यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तपासाला गती दिली. संशयितांची शोध मोहीम. जय भवानी रोडवरील एका पेट्रोल पंपाजवळ संशयितरित्या उभ्या असलेल्या इसमांची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकलाय. पोलिसांना पाहून काही जण कारमधून पळून गेले, मात्र उर्वरित इसमांना पोलिसांनी पाठलाग करून पकडले. पोलिसांची धाडसी कामगिरी. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे पुढील प्रमाणे आहेत. यामध्ये स्वप्नील उर्फ भूषण गोसावी, दानिश शेख, बबलू रामधर यादव. संशयितांकडे चौकशी दरम्यान त्यांनी अनेक गुन्ह्यांची कबुली दिली आहे. त्यांनी नाशिक रोड व जयभवानी रोड परिसरात विविध ठिकाणी लुटमार, मारहाण व चोरी केल्याचं उघड झालंय. सदर प्रकरणात पुढील कारवाई. आरोपींविरुद्ध भारतीय दंड संहिता व हत्यार कायद्याच्या विविध कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यांच्या इतर साथीदारांचा शोध सुरू आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे करीत आहे. पोलिसांचे कौतुक. उपनगर पोलिसांच्या जलद आणि प्रभावी कारवाईमुळे या गंभीर गुन्ह्याचा पर्दाफाश झाला असून शहरात कायदा सुव्यवस्थेची खात्री देण्यात आली आहे. फरार आरोपींचा शोध सुरू असून लवकरच त्यांना अटक होण्याची शक्यता आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.